नमस्कार, मी कुणाल गायकवाड, कुणाल प्रकाशराव गायकवाड. मी जनहित मदत केंद्राच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष रुग्णसेवक म्हणून काम करत आहे. परभणी शहरासह माझ्या प्रभाग क्रमांक पंधरा किंवा परभणी जिल्ह्यामध्ये अनेक रुग्णांचे मी कामं केलेले आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक पंधरा मधून माझी सौभाग्यवती मायादेवी कुणाल गायकवाड यांना मी अनुसूचित जाती गटातून उमेदवार म्हणून उभा करणार आहे. आणि गेल्या वेळेस जे बीजेपीचे पाच नगरसेवक होते प्रभागात, त्यांनी पैशाचा महापूर आणला व लोकांना भूलतापा देऊन, मतदारांना भूलतापा देऊन ज्या पद्धतीने ते निवडून आले, निवडून आल्याच्या नंतर पाच वर्षे ते काही नगरसेवक प्रभागात दिसले नाही. परंतु आता काही दिवसापूर्वीच निवडणूक आयोगानं महानगरपालिकेचं डिक्लेरेशन, आरक्षण वगैरे केलेलं आहे. तर त्या अनुषंगानं हे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेले जे उमेदवार आहेत ते असं उंदीर जसं बिळातून बाहेर निघतो त्या पद्धतीने हे बिळातून बाहेर निघालेले आहेत. आणि यदा कदाचित कुठल्या प्रभागातला नागरिक असेल किंवा मतदार असेल, त्यांच्या घरी मूलभूत सुविधांचा एक त्यांची जी खंत आहे, मूलभूत सुविधा भेटत नाही, त्या मूलभूत सुविधेसाठी त्यांच्याकडे गेले असता ते सरळ म्हणत होते की आम्ही पैसे देऊन निवडून आलो तर आम्ही तुमचं काम का करायचं. अहो साहेब, पण तुम्ही पैसे देऊन निवडून आलात, पण मतदान हा, हा मतदारानं केलेला अधिकार ते तुम्हाला दिलेला आहे ना. तुम्ही पैसे कोणाला दिले, काय दिले, तुम्ही काय सगळ्या प्रभागात पैसे वाटले का? पैसे वाटताना जो स्वाभिमानी माणूस आहे तो पैसे घेत नाही, नाही स्वाभिमानी माणूसच तुमच्या दारात येणार आहे की आमचे प्रश्न सोडवा. तर तुम्ही तुम-, त्यांचे प्रश्न न सोडवता तुम्ही त्यांना सांगत आहात की आम्ही पैसे, अहो पैसे घेणारे माणसं बेईमान असतात आणि देणारे माणसं बेईमान असतात. पैसे देणारा माणूस हा विकास करत नाही, विकासाचा ध्येय असणारा माणूस पैसे देत नाही. माझ्यात विकासाचा ध्येय आहे, मी त्या विकासाचं ध्येय घेऊन नागरिकांना जे मूलभूत सुविधा लागणार आहेत, रस्ते, नाल्या, पाणी जे काही लागणार आहे ते मी सर्व परीनं प्रयत्न करणार आहे. माझ्याकडे कुठली कुठलं पद नसताना, काही नसताना मी अनेक निवेदन महानगरपालिकेला दिलेले आहेत. प्रभाग क्रमांक पंधराच्या जे काही असतात ते आमचे खानापूरचे पीईसी सेंटरचा एक विषय होता, ते आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन बोलू बोललो. पुन्हा स्वाती हॉस्पिटल ते शंकरनगरच्या रस्त्याचा विषय होता, त्याच्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेले आहे. कचरा कचरा संकलनाच्या संदर्भात त्यांना निवेदन दिलेले आहे. जो व्यक्ती पदावर असून प्रशासनाला भांडू शकत नाही, आपल्या प्रभागाच्या मूलभूत सुविधा ते प्रशासनाच्या जवळ त्यांच्या अधिकाऱ्याच्या समोर मांडू शकत नाही किंवा प्रशासनाच्या विरोधात बंड करून आपल्या ना-, नागरिकांना, आपल्या मतदारांना प्रभाग क्रमांक पंधराच्या विकासासाठी भांडू शकत नाही, ते भांडवल काय करणार आहे?
येणाऱ्या काळात तुम्ही पैशाचा पावर वापरा, मी माझ्या कामाचा व माझ्या जे काही चांगले काम केले आणि माझ्या चांगल्या विचाराचा, मी फुले शाहू आंबेडकर या विचाराने प्रेरित असलेला माणूस आहे आणि मी सामाजिक चळवळीमध्ये खूप काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, मूलभूत सुविधेचे प्रश्न असतात, जे काही मला वाटते की सामाजिक प्रश्न आहे, मी त्या सामाजिक प्रश्नात परभणी जिल्ह्यासह परभणी शहरात माझ्या प्रभागात शंभर टक्के मी योगदान देण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पैसा दाखवून मतदारांना भूलथाप देण्याचा प्रयत्न करू नका. यावेळेस स्वाभिमानी व निष्ठावंत आणि विकासाचं ध्येय असणारा मी कुणाल गायकवाड, मी माझ्या माझी पत्नी सौ मायादेवी कुणाल गायकवाड हिला अनुसूचित जाती विभागातून मी उभा करणार आहे. आणि माझी एकच विनंती आहे मतदार बंधू आणि भगिनींना, आपण प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सुजाण व सुशिक्षित व एकदम असं म्हणजे विकासाचं ध्येय बाळगून मतदान करावं. आपण सुज्ञ नागरिक आहात, आपण पैशाचा पावर आणि सामाजिक काय असतं हे दाखवून द्या. पैशाच्या जीवावर निवडून येणारे जे नगरसेवक आहेत तुम्हाला पाच वर्षे दिसणार नाही आणि त्यानंतर आमच्यासारखे गरीब घरातून जे पुढाकार घ्यायले त्यांना तुम्ही मतदान मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. येणाऱ्या काळात मी तुमच्या घरचा हक्काचा, तुमचा भाऊ, तुमचा मित्र, तुमचा मुलगा म्हणून मी सदैव आपल्या सोबत असेल. आणि मी एकच ग्वाही देतो, मी पैशानं कमी पण जिथं तुम्ही म्हणता तिथं मी थांबून तुमचं काम करून देण्याची हमी देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष संघटना जे काही असेल मी आज उभा टाकणार आहे हे निश्चित आहे, परंतु आज कुठला पक्ष आहे काय आहे मला अजून माहिती नाही, परंतु येणाऱ्या काळात मी पक्षाकडून निवडणूक लढवेल किंवा येणाऱ्या काळामध्ये मी अपक्ष म्हणून उभे राहणार आहे. मला फक्त मत मतदान रूपी आपला आशीर्वाद द्यावा आणि माझं जे काही आहे मी आरोग्य क्षेत्रात तुमच्या शेजारी असेल, तुमच्या परिसरातील असेल त्यांना मी परिचयाचा माणूस आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे कोणी माझ्याकडून मदत मदत केलेली आहे मी त्यांना मी त्यांना एकच सांगणार आहे की बाबा माझे चांगले आणि वाईट गुण तुम्हाला जे माहिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा व मतदान रूपी मला आशीर्वाद द्यावा. आणि येणाऱ्या काळात जे कोणी असेल पक्ष संघटना, अहो पक्ष काय करणार आहे, तुम्ही कुठल्या पक्षाला तिकीट देणार, हे नेते मंडळी इकडून तिकडे उड्या मारायले तेच पाच वर्ष. गेल्या वेळेस बीजेपीत असणारे उमेदवार, लोकपंच उमेदवार आज दुसऱ्या पक्षाकडून उमेदवारी घेणार आहे. पक्ष बदलल्या तर तुमची नीतिमत्ता बदलणार नाही. तुमची नीतिमत्ता बदलायची असेल तर मनातून बदला, पक्ष बदलून आपलं काही होणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष बदलला तर तुमची नीतिमत्ता काय आहे लोकांना कळालेली आहे.
मी तर सांगतोय, माझ्यासोबत अनेक जण आमचे सहकारी आहेत, सामाजिक चळवळीत काम करणारे लोक आहेत. आम्ही अशाच लोकांना साथ घेऊन पैशाचा पावर नाही, फक्त आमच्या सामाजिक कार्याचा, आमच्या मेहनतीचा आणि आमच्या इमानदारीचा फायदा शंभर टक्के प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये होणार आहे, एवढीच ग्वाही देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये मी आपला उमेदवार म्हणून आपल्या पुढं नतमस्तक व्हायला येणार आहे. पैशानं नाही, परंतु मी स्वाभिमानी माणूस आहे. येणाऱ्या काळात माझ्यासारख्या माणसाच्या मी तर परभणी शहरातील सर्व नागरिकांना व मतदारांना सांगणार आहे, येणाऱ्या काळात पैसा न बघता आपल्या प्रभागातील आपला माणूस जे की आपले मूलभूत सुविधासाठी प्रशासनाला भांडू शकतो, यांनाच मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.